नमस्कार, आम्ही सर्व जंक्शन ग्रामपंचायतचे सर्व ग्रामस्थ आहे. आमच्या जंक्शन गावामध्ये विकास कामांची जी अडचण होती, मामांनी बऱ्यापैकी मार्गी लावलेली आहे. त्यामध्ये बंदिस्त गटारीचा प्रॉब्लेम असेल, रस्ता कॉन्क्रिटीकरण असेल किंवा मशानभूमीची काय काम आहे, मशानभूमीसाठी रस्ता नव्हता आम्हाला. दुसरी गोष्ट, पिण्याच्या पाण्याचा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न होता, तो देखील त्या ठिकाणी मामांनी पूर्णपणे सोडवलाच आहे. जलजीवन योजनेतून तिथून पाण्याची टाकी सुद्धा उभी केलेली आहे आता. आणि मुस्लिम बांधव जे आहेत, ते मुस्लिम बांधवांसाठी दफनभूमीची एक समस्या होती, ती पण मामांनी मार्गी लावलेली आहे. आज जवळजवळ आमची 95% कामं मामांच्या मार्फत झालेली आहेत. अंगणवाडी देखील आमच्या मुलांसाठी उपलब्ध नव्हती, ती देखील त्या ठिकाणी मामांनी उपलब्ध करून दिलेली आहे. आमचे माडकर वस्ती ते वैभव क्लास सेंटर त्या ठिकाणी देखील मामांनी रस्ता कॉन्क्रिटीकरणासाठी.